हाय, धन्यवाद व्हिडिओला जॉईन झालात. तर आपली फ्लावरची भजी तयार झालेली आहेत. आपण वरणाचं कुकर लावलं आहे. आपला व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण असा तयार झालेला आहे. तर वरण जे आहे ते मला दाखवायचं आहे म्हणून मी व्हिडिओ पुन्हा जॉईन केलेला आहे. तर धन्यवाद व्हिडिओला जॉईन झालात. बोला.
तर कुकरमध्ये पण मस्त असं वरण लावलेलं आहे आणि ते शिजत आहेत आणि त्याच्या शिट्ट्या वगैरे दिल्या आहेत. तर मी आता फ्लॉवरची भजी सुद्धा बनवलेली होती. तर तुम्ही माझा व्हिडिओ
राईट.
तर मस्त असं आपण वरण बनवले. तर फोडणीसुद्धा मी मस्त अशी वरणाला दिलेली आहे. तर आपण थंड झालं की उचकून बघूयात कसं झालं आहे. तर फ्लॉवरची भाजी, वरण भात, चपात्या असं मी सर्व काही बनवून घेतलेले आहेत. तर मस्त अशी चमचमीत फ्लॉवर बनवलेला आहे आणि यानंतर आपण वरण भातसुद्धा बनवून घेतलेला आहे. तर कसा बनवला तर डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी देऊन कसा वरण भात बनवला जातो याची नक्कीच बघा तुम्ही. आणि आज आपण लॉंग व्हिडिओवर मेथीची पातळ भाजीचा व्हिडिओ जो टाकलेला आहे तो सुद्धा नक्कीच बघा आणि माझ्या चॅनललासुद्धा नक्कीच जॉईन होत जा. रोजच्या रोज आपल्या रेसिपी असतात, नवनवीन रेसिपी मी रोजच्या रोज दाखवते, तर नक्कीच त्यासुद्धा बघत जा. आणि भाजी आपण आता वरण कसं झालं हे सुद्धा बघूयात. तर बघा मस्त अशा मी भाज्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण वरण कसं झालं ते बघूया. तर वरण सुद्धा आपण बनवून घेतलेले आहेत आणि आता मी कुकर इथे आणलेला आहे. तर बघूयात भाज्या कशा तयार झाल्या आहेत. तर चमचमीत अशी आपण फ्लावरची भाजी बनवली आहे. तर बघा कशी भाजी बनवली आहे आणि मस्त चमचमीत बनवलेली आहे. आणि हे बघा खूप छान भाजी आपण तयार केलेली आहेत आणि नक्की याचा व्हिडिओ तुम्ही पुन्हा बघू शकता. आणि आता यामध्ये आपण वरण तयार केलेलं आहे, तर मी वरणसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे.
डाळ कशी झाली बघूयात आपण. तर मस्त अशी रेसिपी आजची आपली होती, फ्लावरची सुकी भाजी, डाळ, भात, चपात्या अशी संपूर्ण रेसिपी मी आज तुम्हाला दाखवली आहे. तर मी डाळ कशी बनवते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवले आहेत. तर ज्यांनी कमेंट केली त्यांचा धन्यवाद आणि नक्कीच व्हिडिओलासुद्धा जॉईन होत जा. तर आपला थोडंसं कुकर गार होईपर्यंत वेटच करावं लागेल, कारण कुकर लगेच लगेच आपल्याला उघडता येत नाही. तर फ्लावर आणि वरण भात, तर वरण आपण डायरेक्ट कुकरमध्ये कसं लावायचं हे सुद्धा तुम्हाला मी दाखवलं आहे. तर आता आपण वरण उघडून बघणार आहेत कसं तयार झालेलं आहे. तर भाजी आपण बघूयात वरण कसं तयार केलं आहे, कसं झालं आहे, तर नक्कीच बघा. तर वरण मी तुम्हाला उघडून दाखवते आणि कसं तयार झालं आहे ते बघा. नक्कीच व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपण मस्त अशी रेसिपी सर्वच काही बनवलेली आहे. तर आज रेसिपी जर आवडली तर डबल टॅप करून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अगदी 11 मिनिटाचाच हा व्हिडिओ आहे माझा. तर आपण कुकर उघडून बघूया कसं झालं आहे. तर डाळ आम्ही अशीच कुकरमध्ये डायरेक्ट टाकतो. तर स्वयंपाकाला वेळ लागत नाही. वरण भातात जरी आपण स्वयंपाक केला तर त्याला जास्त वेळ लागत नाही, झटपट असा तयार होतो. तर बघा, वा, तर गरमागरम वरणाची डाळ कशी वाटते. एकदम पाणीसुद्धा परफेक्ट असं झालेलं आहे आणि डाळसुद्धा मस्त अशी झालेली आहे. तर कशी वाटते ही डाळ नक्कीच मला सांगा. झटपट आपण तयार केली आहेत कुकरमध्ये फोडणी देऊन. तर मस्त असा वरण भात आपण तयार केलेला आहे. तर मी तुम्हाला मस्त ताट करून दाखवते.
काय माहिती काय आलंय ते, जाऊ दे, नको वर काही मीच केलंय ते नाही लक्षात येईना. तर आता आपण मस्त मी तुम्हाला ताट करून दाखवतो. तर मस्त असा भात. तर
नाही ना, आता ताण कोणता आहे? पोरीचा.
काही नाही, एवढं थोडी ताण येतो अजून 7-5 महिने तसा राहिला काय होईल त्यांचा? मग पोरीचा ताण घेण्यात मजाच नाही तुम्हाला काय सांगायचं?
तर यानंतर आपण यामध्ये टाकूया मस्त चपाती, मस्त अशी चपाती.
दोन डोक्याचा ताण नाही. दोन तीन कांड्या वाढून पोट पाण्याचा आता.
दिसतंय का हे? काय आलंय मध्येच, दिसत नाही का मोबाईलमध्ये?
पाणी लावायचं कामच नाही.
नाही का?
याच्यावर कुठं आता सोडूनच दे.
तर फ्लावरची भाजी मी ठेवली आहे आणि आता डाळीवर आपण मस्त असं डाळ टाकून घेऊयात भातावर. तर कसं वाटतंय? तर संपूर्ण असं आपण वरण भात आणि फ्लावरची भाजी तयार करून घेतली आहेत. तर तुम्हाला फ्लावरची भाजी दिसते का?
बघा, फ्लावरची भाजी, वरण भात आणि पोळी छान अशी आपण रेसिपी बनवून घेतली. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि फ्लावरची भाजीची रेसिपी हवी असेल तर पुन्हा आपला एक व्हिडिओ झालेला आहे, तो बघू शकता तुम्ही. तर आपण आपला व्हिडिओ जो आहे तो एंड करतो आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.